अरे का कॉफी आली लाग तुला घेता ना बाई.
हा, मग घ्या की.
आकर.
असं काय करता?
मग पाहिजे तुम्ही आता.
तुम्ही कशाला पाहिजे? मला हात नाही काय? मी पेन. ते छान आहे ना?
अरे तोंडात ते येऊ दे आणि कांडीतून वर ते येऊ दे.
हा, बरोबर. कशी लागली? छान आहे?
अरे 2 मिनिटं दम काढ की.
बरं बरं, प्या.
चांगली लागते का? पण ते फेस फेस काय येतोय मला काय कळणार आहे.
तशीच असते कोल्ड कॉफी, उगाच त्याला म्हणत नाही. क्रीम आहे.
मस्त लागते रे, मस्त लागते.
है ना?
मस्त लागते, मस्त.
दुधासारखे.
दुधासारखी? अरे दूध लय पातळ असतं, ही गठ आहे. नीट नीट तू ऑब्झर्व केलं नाही, बघितलं नाही वाटतं कधी.
नाही, ऑब्झर्व केलं मी आत्ताच, पण दुधापासूनच बनते कोल्ड कॉफी.
है ना?
हो.
मला नव्हतं माहिती. मी कधी मी कोणाला घेऊन आलो नाही ना.
हो का? बस का, मी 17 जणांना घेऊन आलेले असं बोलतात.
खरं?
खरं खरं काय, मजाक करते मी.
पी पटापटा. तिकडे तुझी सासू दवाखान्यात दाताच्या बसली ना घरी, तिकडे जावं लागणार आहे आणि देण्यात असून दे.
हो, पिऊच राहिले. हो. किती पटापटा पिताय, हळूहळू प्या ना.
मग का?
पटापटा नसतं प्यायचं ते, हळूहळू प्यायचं असतं.
कुणाला दाखवायची का?
दाखवायचे नाही, म्हणजे फील करत प्या ना. तुम्ही फील करत पितच नाहीये, काय मज्जा त्याच्यात? मस्त फील करत प्या.
हो. तुला मी सांगू का, फील फक्त लग्नाच्या अगोदर असती, बायको गर्लफ्रेंड असते तो. लग्नानंतर काय उपयोग नसतो. तसंच एकदा प्याया लागला ना, पिऊन टाकायचं, पोटात गेलं चांगली फील होतं.
अच्छा, म्हणजे तुम्ही लग्ना अगोदर फील केलाय तर, हाय ना? हा, कोण होती हा?
अरे तूच होती, काय दुसरी कोण भूत असायची दवा.
मला कधी आणलं का तुम्ही कॅफेत लग्नाच्या अगोदर?
आता इथून नगरला मला माहिती आहे की तुझ्या गावातला कॅफे कुठे. तू नगरला, मी इथे दुर्गावला. हा.
नगरला मस्त कॅफेत.
तो नाही जास्त मला मग.
हा का? मी तुम्ही न्यायचं का मी न्यायचं तुम्हाला? काय बोलता तुम्ही, शोभतं तरी का तुम्हाला?
संपलं का नाही?
हो, तुमचं संपलं पण.
हा.
मी बोलतेच तुमच्यासोबत, मग कसं काय संपणार माझं? शांत बसा बरं तुम्ही.
माझं संपलं बाबा, मला गडबड आहे. आणि तू लवकर उर का?
नाही, जा तुम्ही, मी बसते इथंच. लय गडबड आहे ना तुम्हाला. काय बावटपणे आवाज काढताय? बघतायत ना चार लोक, काय वाटतं?
कोण बघत आहे? अरे आपल्याला कोण बघाय माझले आता?
पण कसं घाणवाणी पिताय तुम्ही, तुम्हाला समजतं का कसं प्यायचं असतं?
आपण काय hero? तू सांग.
हे असं प्यायचं असतं, असं हळूच.
आता ते खाली संपल्या वाजत आहे, तर मी काय करू?
कुठून मला बुद्धी सुचली आणि तुमच्यासारखा नवरा केला, असं झालंय आता मला.
थांब, घरी गेलो सांगतो.
घरी गेले सांगते म्हणे.
आता मला फोन आला, मी आलो माग. हा.
माणसाला कोणाचा फोन येतो काय माहित, सारखा सारखा नुसतं बाहेर पळतो. लय अवघड आहे बाई या माणसाचं, कसं व्हायचं कसं नाही, कुठं न्यावा का नाही याला काय माहिती. हं?